राम राम पोट्टे हो, आम्ही आलो आमच्या गावातल्या बाजार. आता तुम्हाला दाखवतो आमच्या गावातला बाजार.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दिलं होतं चॅलेंज, शंभर लोकात व्हिडिओ बनवून दाखव म्हणे पोट्टे. तर तुम्हाला दाखवतो आता इथं दोनशे लोकांना बाजार.
आइए देखते हैं, मजा आएगा।
का म्हणते अमोल भाऊ, तू तर पाच वाजताच गेलता आज नाही? त्याच्याशिवाय नाही जमत. पवन भाऊ का म्हणते? रिकामचोट पोट्यासाठी का म्हण नाही ते वालं? काही तर काही तर बोल, एक शब्द, एक शब्द. जाऊ दे भाऊ, काहीच नाही म्हणत. का म्हणते सुजय? अरे भिऊ नको, भिऊ नको तू. हे आमच्या गावातला गुपचूपवाला पोरगा सुजल. अरे इकडं नाही, इकडं इकडं इकडं. हा राम राम कर मग आता इकडं.
दिसतच नाही म्हणते.
हा चला चला चला. आलू का रुपये काय का? रिकामचोट पोट्यासाठी का म्हण नाही ते आलं? काही तर बोल. जाऊ दे मग, आम्हीच रिकामचोट आहो. आम्हीच एक नंबरचे रिकामचोट आहो. ब्लॉग बनवून राहिलो बाजार. वेल्डिंग काय नाही ते.
होली हैप्पी होली.
अबे दिवाली है, चला.
संजू भाऊ काय काय गरम भजे आहे रे भाऊ.
म्हणजे आमचे आचार्य म्हणा.
हा संजू भाऊ गावातली एक नंबर जिलेबीवाले आचारी. जिलेबी भाऊ याच्यासारखी बनवतच नाही गावात कोणी. अजून इकडे कोण आहे? आणि हे याची क्वालिटी, हे वहिनी आहे. आणि हे जिलेबीची क्वालिटी पाहून घ्या तुम्ही, इथंच भेट द्या. हा आणि हे आमचे बागड बिल्ले, हे बागड बिल्ले, हे हेमू बागड बिल्ला, पजा पत्या फराई चिवडा खाऊ राहिले पोट्टे ते. बापाजी एक नंबर. हा, एक भाऊ आपण आलो संजू भाऊच्या हॉटेलमध्ये नाश्ता करायला, बाजारातून आलो आपण. आ, संजू भाऊ किती वर्षापासून भाऊ हॉटेल आपलं?
लग्नाच्या आधीपासून.
बापा बापा, लग्नाच्या म्हणजे पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले असं म्हणजे संजू भाऊले पंधरा वर्षाचा अनुभव आहे.
पंधरा.
म्हणून हे भजे पा कडक काय, बिलकुल कडक असं. आणि भाऊ इथं आहे भज्याचा रेट दहा रुपये. कोणी या न किती खा, त्याच्यात काही हे नाही. रस्सा जबरदस्त, रस्सा गावात बनतच नाही संजू भाऊ सारखा.
आम्हा इथं या, विजिट द्या, दहा रुपयात नाश्ता करून जा. त्या गावातील दुर्गा उत्सव मंडळाचे सर्व असं म्हणलं तरी चालते. अ अध्यक्ष, अध्यक्ष इकडे या, इकडे या. अध्यक्ष इकडं लवकर इकडे या म्हणलं. हा, तर मी काय म्हणतो पाटील, आपलं रिकाम तोच पोट्ट्यासाठी का म्हणणं आहे तुमचं?
माझं म्हणणं हेच आहे की त्यांनी मोबाईल
हा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
न पाहता किंवा कोणतं हे न करता कुठेतरी कामाला जाव, कामधंदा करावा.
काम धंदा करायला पाहिजे ना. मोबाईलच्या जास्त वाटी न जाण्यापेक्षा
हा, मोबाईलच्या जास्त वाटी न जाण्यापेक्षा थोडंसं कामधंदा करा.
काम धंदा. अ अध्यक्ष तू येता काय इकडं? हा,
हा, आणि नाही निदान हे चार महिने तरी कुठेतरी जाऊन अं, काम करावं बा, अशी माझी.
तू येता काय इकडं? कस अध्यक्ष काम काहीच म्हणत ना, काहीतरी शब्द शब्द.
माझं म्हणणं आहे माचुदा.
हा
ये फंस गया सी एम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
ठीक आहे, संध्याकाळी.